आणि हे पराग असतात ना, हे हे असे याच्यात असे.
माझी त्याला फक्त खत पाणी केलेलं नाही, अजून हाय वरती. पण ह्या पावसामुळे एवढा आगाव आहे ना हा बोका. हा आता झोपला होतास ना, उठलास का? इथे मी फक्त जराशी येऊन बसली. मी घरातलं म्हटलं काम केलं, झाडलोट वगैरे, पण जरा एक दोन मिनटं बसते. झोपलेला तो लगेच उठला आणि आता मला सांगतोय घ्यायला सांगतो किंवा सोडायला सांगतोय. तो वाघ्या बघा बिचारा झोपलाय गपचूप. सकाळी मस्त खेळून बिळून आलेले आहेत ते. ऐ ग देवा, मार दे ना शेरू, बघा नक्क मारतो. काय सोडलं तर बाबा ओरडेल मला. आपल्याला आता माणसं येतील ना काम करायला. तू भुकत बसतो हा सारखा का भू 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 ह्याचा चालू असतो. आपला वाघ्या नाही भुकत, वाघ्या आपला शांत असतो. हा सारखा सारखा त्यांच्या मागं मागं असतो बघत की कोण आहेत माणसं. त्यांना सगळं नवीन नवीन वाटतं ना त्याला, शेरूला. सोडू याला, चला जरा वेळ सोडते. <clears throat> शांत राहायचं. आणि जर का आगावगिरी केलीस नंतरला थोड्या वेळ तुला बांधणार आणि मग वाघ्याला सोडणार, मग नाटक नाही करायचं. ह्याचं कसं आहे की वाघ्याला बांधून ठेवायचं आणि मला सोडायचं, असं शेरूचं आहे. त्याला सोडलं ना का मग ह्याला राग येतो. वाघ्या नाही, वाघा माझा बिचारा शहाणा येतो. हा खूप आगाऊ आहे, मस्तीखोर. चला सोडते एक मिनटं जरा बघते बघा कसा <laughs> बोका, लबाड बोका. पावसात पण बाहेर जायचं आहे. केवढा पाऊस पडून गेला आता मगाशी, बापरे जोरदार सर आली होती एक. आत्ता बघा, आता जरा पाऊस आहे ना थांबलाय. चूल आपली धुमसते. ह्याला आधी पहिला सोडू देत. सोडू सोडू बुक मोदी सोडू नाही सोडत, नाही सोडत, नाही सोडत. हा बघा शेरूला सोडले तर हा पण उठला. तुला बेटा थोड्या वेळाने सोडणार हा, मग अशा आलास ना फिरून तू. हा बघा आगाव. आता कुठे गेलास तर नाही लांब. चल चल मी आली हा. तर आपलं काम आहे ना, थोडंसं काम करून आली मी. आली आली. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर जोरदार असा पाऊस की नाही मगाशी पडून गेला आणि पटापट सगळ्या बादल्या बिदल्या सगळं भरून ठेवलेलं आहे. मस्त पाऊस पडला. आता आपल्याला हवं आहे ना पाणी. आणि सध्या सगळं लक्ष ना माझं त्या पाण्याकडेच आहे. सगळं आपलं स्टोअर करून ठेवलेलं आहे. आता बागेमध्ये चालले. आपल्याला एका ताईंनी कमेंट केलेली की भोपळ्याचं जे परागीकरण करताना ते दाखवा ताई पुन्हा एकदा. त्याच्यामुळे आता कुणाला जेव्हा करता येत नाही तर मी पटकन तुम्हाला दाखवून घेते.
ही बघा कशी फुलं फुललेत भोपळ्याची. अशी मोठी फुलं येतात ना, ती सगळ्यात बेस्ट असतात. ते बघा, ते एक छोटं आहे तिथे. कुठलं आहे ना मादी फल?
हे बघ, हे एक फळ आहे,
हे नर आहे ना, हे बघा, हे नर फुल आहे.
हा नगर फळ आहे.
ह्याला बघा फुल मागे फळ नाही आहे ना, हे नर फुल आहे. ते सगळे काढून घेतात. जे नर फुलं आहेत ना ते काढून घेतात.
हे बघ, म्हणजे भाजीला पण तुम्हाला कामाला येते.
हां घे, ते तिकडे पण एक बघितलं होतं मी.
त्याच्यात ते कीड पण लागते, यात लक्ष द्यायचं सांग.
हे काय डोंगले आहेत ना आतमध्ये, हे बघा डोंगले बिंगले.
हा, तिला कीड पण लागते, ती कीड बीड असेल तर काढायची त्यातली काठीने.
तर ही बघा, ही सगळी नर फुलं आहेत ना ती काढून घेतलेत.
त्यांना फळ नाही बघ मागे, त्यांना फळ नाही मागे.
हां हे बघा, हे मागे फळ नाही आहे ना, त्याला नर फळ म्हणतात. सगळी काढून घेतली. आता ही पावसामध्ये म्हणजे अशीच जरी ठेवली ना तरी पण त्याचा काही उपयोग नसतो, ती खराब होऊन जातात थोड्या वेळाने.
पाऊस पडायला लागला ना की त्याचं परागीकरण फुलपाखरं करत नाही, पाखरं बिखरं होणार नाही तुम्हाला.
अच्छा हां हां,
हम्म, पाऊस बिऊस पडत असेल ना तर पाखरं येतच नाही मग, मग ते फुलं फळं फुकट फुकट जातात सगळी,
पाखरं येतच नाही ना. हां, मग ते फुलं सगळे वाया जातात ना. ह्याचा आपण काहीतरी वापर करू शकतो असं.
आणि ते होत नाही ना मग फळ.
हम्म, हम्म, हम्म. हे बघा, ही पाकळ्या आता काढून घेतल्या. ते दाखव, मधलं देठ दाखव.
हे बघ, हा दांडा असतो ना, हा बघ, याच्यात पराग आहेत.
हम्म.
हे हे पिवळे, हे पिवळे दाणे आहेत ना, हम्म, त्याचे ते पूर्ण पराग आहे ते.
अच्छा हां हां, हे मधला पिवळा दांडा येतो. हां. हम्म, हम्म.
हम्म.
तुम्ही ते हात लावलात ना तर असे पिवळे पिवळे की नाही आपल्या हाताला लागतात ते.
हे बघ, त्याच्यात ही बघ अशी कीड पण असते बघ, हे बघायचं मेन म्हणजे दाखव तुला कीड असेल व्हायला झालेली, त्याला कीड आहे बघ. ओला जास्त झाला ना की त्याला कीड होते मध्ये बघ, आणि म्हणून ती फळं बिळं होत नाही बघ, ते कीड आली असेल.
हां
हे आता दिसते ही बघ.
आहे. हां, बारीक बारीक कीड आहे.
हम्म, ते ते कसं म्हणून ती फळं होत नाही, समजला.
हम्म.
हे हे मादी फळ आहे ना, हे बघ कसं याला फुलं फळ आलंय बघ, याला फळ आहे, फळ आहे.
हां, त्याच्या मागे फुलाच्या मागे बघा फळ आहे, हे मादी फळ.
हम्म. याला फळ येतं मागे ना. आता त्याच्या आहे बघ, हे मध्ये बघ, हा मध्यभाग, हा आणि हा मध्यभाग बघ कसा आहे, ह्याचा मध्यभाग बघ कसा आहे.
हां, त्याचा आकार बघा कसा आहे. हा बघा, फुलांचा ते मधला भाग बघा फुलांचा कसा आहे, किती फरक आहे ते.
फरक आहे, फरक आहे. हम्म. आणि हे पराग असतात ना, हे हे असे याच्यात असे घासायचे बघ, लागतात हे बघ, दिसतंय बघ पराग लाग चिपकतात ते पराग त्याला, हे बघ असे चिपकतात पराग, असे चिपकून गेले.
हम्म. हां, ते चिपकतं त्याला.
हे बघ, हे निघाले ना सर्व दाणे, साफ क्लीन झाले.
हां निघाले. हां, तर हे बघा, आता हे चार पाच फुलं घेतलेत ना, ते आता कोणाच्या बाबा लावतात तसं ते.
हे ते करून ठेवायचं त्याला, ते ते होणार ते
आता हे रिझल्ट कधी माहिती पडतो तयार झाले ते?
रिझल्ट दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लगेच कळतं. फळ वाढलं ना तुमचं म्हणजे तुम्ही सक्सेस झाले.
हां, अच्छा हां.
फळ दुसऱ्या तिसऱ्या दिवशी वाढतं लगेच फळ.
आणि नाही वाढलं मग फेल.
हां, नाही वाढलं तर फेल समजायचा, काहीतरी चुकी झाली. ते म्हणजे चुकी म्हणजे काय काय फळं धरत नाही, कधी काय असतं होतं कधी कीड बीड म्हणजे प-, पाखरा बिकराने चावला असेल ना तर होत नाही बहुतेक करून.
हां, फळमाशी.
आता ह्याच्यात बघ पाणी आहे बघ, ह्याच्यात ते बघ, ह्याच्यात बघ पाणी आहे बघ किती, त्याच्यात फळ पाण्याने जर वाहून गेलं पराग हे व्यवस्थित नाही झाले तर मग ते होत नाही ना.
हां, पावसामध्ये नाही करायचं. पाऊस चालू असेल ना मग ते परागीकरण वाहून पण जातात ना त्याच्यामुळे.
मग त्याच्यात त्यामुळे पराग होते वेळी त्यात
हम्म.
तुमचं जोपर्यंत फळ आहे ना पूर्ण परिपक्व होत नाही ना तोपर्यंत पिशवीतून काढायचं नाही फळ.
हम्म.
ज्या ठिकाणी प्रॉब्लेम असेल ना किडा मकोड्याचा ह्याचा फलमाशीचा वगैरे त्या ठिकाणी त्या लोकांनी हे जोपर्यंत चांगलं फळ तयार होत नाही ना तोपर्यंत काढायचं नाही, समजलं?
अच्छा. हां. पिशवी बांधून ठेवायचे.
पिशवी बांधूनच ठेवायची, नाही तर ती फलमाशी ते येऊन फळ खाऊन जाणार, त्याचा उपयोग काही होणार
फळ आपलं मग खराब होतं, मग कीड लागते मग फळाला.
नाही.
त्याच्यामुळे असं बांधून ठेवावंच लागतं. पिशवी घ्या किंवा कपडा घ्या, काहीतरी बांधून ठेवायचं.
व्यवस्थित ती फलमाशीला ते दिसलं नाही पाहिजे ते
आपल्या आपल्या सोयीनुसार बांधून ठेवायचं असं, जसं आपल्याला जमेल त्या पद्धतीने असं. चला झालं आता. हे बघा परागीकरण करून झालंय. आता हे दोन दिवसांनी आपल्याला माहिती पडेल. दोन दिवसांनी कशाला, उद्यालाच माहीत पडेल.
उद्या लगेच कळतं ते, एक दोन दिवसात लगेच समजतं फळ, आकार वाढतो लगेच.
साईज वाढते ना, आकार वाढला की माहिती. हम्म.
आता दाखवतो ना तुला, थांब ना तो.
हे कधी केलेलं
हे आता हे झालं आठ एक दहा आठ दहा दिवस झाले.
बघा. अशा पद्धतीने मग फळ आहे ना हे तयार होतं. आता आठ दिवसाचं फळ आहे ना, आता हे बांधून ठेवलं. अजून पण बांधूनच ठेवणार ना?
त्याला बांधून ठेवतो. परिपक्व म्हणजे त्याला चांगलं वाटलं नसं जाड झालंय कडक, हे जर टरक झाली ना सालबिल की मग ते फळ त्यांना चावत नाहीत ते लोक.
हां हां.
कवळी फळं खातात पाखरं.
अच्छा. हां हां.
हां, म्हणून जोपर्यंत चांगलं होत नाही ना तोपर्यंत नीट बांधूनच ठेवायचं.
हम्म. चला, तर इतकी फुलं बघा आता काढलेली आहेत ना, ह्याचा वापर आता मी किचनमध्ये करणार. ह्या फुलांपासनं हां भाजीसुद्धा बनते, म्हणजे काही ना काही ह्याच्यापासून बनतं.
भाजी बिजी टाकली की छान होते भाजी.
मिक्स भाजी करू शकता, चण्याच्या पिठाची पोळी बनवतो ना आपण, तशी पण तुम्ही करू शकता किंवा पालेभाजीमध्ये पण टाकू शकता. अशीच जरी केलं ना कांदा मिरची टाकून तरी पण ह्या फुलांची भाजी ना एकदम चविष्ट बनते. त्याच्यामुळे ह्याचा आता मी वापर करणार आहे, अजिबात मी वेस्ट होऊन देत नाही. <laughs> कुणालच्या बाबांनी माहिती काय केलं आहे तुम्हाला, म्हणजे माझी एक कंप्लेंट आहे मी तुम्हाला सांगते. त्यांनी जितकी पण म्हणजे रोपं लावलेली आहेत ना, वेली वगैरे, म्हणजे बाकी भाजीफलं वगैरे, सगळ्यांना त्यांनी खत पाणी केलेलं आहे. फक्त वालीची शेंग आहे ना माझी, त्याला फक्त खत पाणी केलेलं नाही आहे, कारण ती माझी वेल आहे ना. मला वालीच्या शेंगांची भाजी ना खूप आवडते, म्हणजे सगळ्यात आवडती माझी वालीची शेंग आहे आणि त्याच्यानंतर कारलं आहे. त्याच्यामुळे ते अजिबात त्याच्याकडे लक्ष देत नाही. म्हणजे वालीच्या शेंगाकडे त्यांनी अजून पण त्यांनी खत पाणी केलेलं नाही. तेच त्यांना सांगत होते की थोडंसं खत पाणी करा.
ए बतुले लक्ष देत नाही, ए बतुले
हा <laughs> त्यांना आज मी किती दिवस झाले सांगते की माझ्या वालीच्या शेंगाला खत घाला, खत घाला, लक्षच देत नाहीयेत.
लक्ष देत नाही म्हणजे माझी बोलतेस ना?
असं सगळं आहे. बोला.
नाही नाही कोणाची बोलते, माझी बोलते, मग तू करायला पाहिजे की नाही?
नाही नाही, मला आवडते ना ती वालीच्या शेंगाची भाजी. असं
माझी माझी करतेस मग करायला पाहिजे.
त्यांच्या म्हणजे वालीच्या शेंगा आहेत ना, त्यांच्या पानांची भाजी पण इतकी चविष्ट बनते. परत त्याची भजी बनते पानांची, परत भाजीसुद्धा छान बनते. आणि परत शेंगा असतात त्याची पण भाजी बनते. त्याचं कडधान्य पण आपण तयार करू शकतो. म्हणजे ह्या वेलीपासून आपल्याला भरपूर असे फायदे होतात. त्याच्यामुळे मी त्यांच्या मागे पडले की जरी म्हणजे भरपूर जरी ती शेंग झाली ना तरी वाया जात नाही, सुकल्या ना तरी पण त्याचं कडधान्य आपल्याला मिळतं.
आणि भाजी पण खूप छान बनते हो. आता त्यांना सांगितलं, आता करतायत ते. ही बघा गोगलगाय बघा, या कारल्याच्या वेलीवरती आता ही गोगलगाय आलेली आहे. आणि अशा जर का गोगलगाई वेलींवरती आल्या तर सगळं आपला भाजीपाला खराब करून टाकतील. त्याच्यामुळे आता आम्हाला की नाही लक्ष ठेवावं लागणार आहे, म्हणजे केलेली मेहनत सगळी वाया. चला आता गोगलगाई जरा शोधून काढते. ह्याला पकड शेरूला, तो धावला. तर इथे बघा आता काम चालू केलेलं, पण आपली ना वाळूची गाडी येते, ते बघा आवाज यायला सुरुवात झालेली. आता त्यांचा फोन पण आलेला. आता आपल्याला वाळू की नाही उतरवून घ्यायचे. आले गाडी आली. आणि हा बघा साहिल, साहिल केवढा मोठा झाला तो बघा. ते गुलाबाची फुलं आहेत ना, त्यांचे फोटो काढतोय. फोटो काढतो का तुला गुलाब हवाय? हो रे, गुलाब हवाय का फोटो काढतोयस?
आरोहीला हवा, आरोही.
आरोहीला हवाय. हम्म. जरा मान तर वर कर, सगळ्यांचा चेहरा तर बघू दे किती मोठा झाला बघा साहिल. हा विराट. वाळू आपल्याला ना तिकडे काढायची होती बघा, अगोदरची वाळू होती तिथेच काढायची होती, पण पावसामुळे जमीन की नाही आता ओली झालेली आहे, म्हणजे माती कशी ओली झालेली ना, त्याच्यामुळे तो ट्रॅक्टर आहे ना तो खचला बघा इथे. हे बघा कशी जमीन झाली ती.
काय इथे बघ खड्डा घेतला.
इथे पण बघा एक खड्डा झाला, त्याच्यामुळे मग आता हां त्याच्यामुळे मग वाळू आहे ना इथे टाकली आता, नाहीतर तिथे ठेवायची होती.
तो बोलला ट्रॅक्टर बसेल म्हणून.
पण ठीक आहे म्हटलं, पटकन इथे ना प्लास्टिक टाकून घेतला आणि मग त्याच्यावरती वाळू आता ती टाकून घेतलेली. तर आता ही बघा गाडी आली होती ना वाळूची, तिला ट्रॅक्टर म्हणतात. आता ह्याची किंमत तुम्हाला सांगते, ह्या ट्रॅक्टरची किंमत आहे साडेपाच हजार रुपये. आणि जी मोठी गाडी असते ना डंपर त्याला म्हणतात, ती काहीतरी पंधरा का सोळा हजार अशी त्याची किंमत आहे. पण आपल्याला हा जो ट्रॅक्टर आहे ना इतकी पुरेशी आहे ना आपल्याला, त्याच्यामुळे मग आम्ही ट्रॅक्टरच मागवलेला. जर का कमी पडली असं वाटलं की पुरत नाही आहे, नंतरला म्हटलं बघू, कारण जास्त मागून पण काही उपयोग नाही, कारण पाऊस बघा चालू आहे तर वाहून पण जाते.
नाही नाही, मागची बघ, मागची बघ ना, तिथे उरली होती आपली, तिथे उरली होती भरपूर उरली.
हां उरते उरते बहुतेक उरतेच वाळू, जास्त अशी लागत नाही. त्याच्यामुळे हा जो एक ट्रॅक्टर आहे ना तो पुरेसा होतो. आता ह्या बघा, ह्या का काल आम्ही बाजारात गेलो ना तेव्हा हे सिमेंट आणलेलं आहे. फक्त पाचच गोणी सिमेंटचे आणलेले आहेत, कारण कुठे पण ते सिमेंट खराब वगैरे व्हायला नको ना, म्हणून ते काका म्हणाले जास्त मागवू नका, जसं लागेल हां जसं लागेल तसं मागवा.
पावसातून गच्चे होतात, पावसातून गच्चे होतात,
त्याच्यामुळे पाचच गोण्या आणलेल्या आहेत, त्या आता उतरवायच्या आहेत. ते आता आले ना काम करायला तर मग ते गोण्या की नाही उतरवून घ्यायचे.
घेतील ना मग उतरून काढून घेतात. म्हणून त्या गाडीतून आणल्या, नाही तर टेम्पोने आणल्या.
टेम्पोचा पण खर्च वाचला ना पण आपला,
अरे पण पाच पाच गोण्यानं टेम्पोने आणायचं म्हटलं तर किती पा- चारशे चारशे रुपये फुकट जाणार.
जास्त घेतात.
चारशे पाचशे रुपये आहेत आमच्याकडे ट टेम्पोचे तरळ्यातनं इकडे आणायला, त्याच्यामुळे ते पैसे आपले वाचलेले आहेत असं.
आता ट्रॅक्टर पण तू आता वाळूचा ट्रॅक्टर वगैरे जर लांब मागवला तर पैसे वाढतात त्यांचे, डिस्टन्सवर ते पैसे घेतात परत.
हां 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 बरोबर. हां चला आता आपण आपलं काम आहे ना चालू करूया बागेतलं. तर हा बघा पाऊस सुरूच आहे सकाळपासनं. बागेतलं काम काय आज जास्त झालंच नाही. आता आम्ही नाश्ता वगैरे केला आणि ते बसलो जरा.
पाण्याला वर आले ना मस्त वाटतात ना वर आले.
हे बघा दही घेतलंय. हल्ली मी रोज आहे ना थोडं तरी दही खाते, म्हणजे वाटीभर दही खाते मी. ताकद हवे ना, कॅल्शियम शरीरामध्ये.
दही दही तूप
<laughs> आता गोळ्या खाण्यापेक्षा हे असं घरचं अन्न खायचं चांगलं वेगळं वेगळं करून.
दही तूप खायचं.
बाजारात जायचंय ना, तर कुणालच्या बाबा आता परत आता बाजारात जाणार आहेत. आता मी घेतले भाजी साफ करायला, म्हणजे साफ करून झाले भाजी. आज कुणालच्या बाबा बाजारात गेले होते, बाजार दिवस ना आजचा, तर नारळ वगैरे घरातलं संपलेलं आहे, बटाटे वगैरे, मग थोडंसं ते आणलेलं आहे बाजार, तुम्हाला दाखवते पटकन मी. आणि पाऊस सांगते आज <laughs> पाऊस आहे ना चालूच आहे. पावसाने छान अशी कृपा केलेली आहे आपल्यावरती. मस्त असा पाऊस पडलेला आहे, म्हणजे चालूच आहे, पडत आहे नाही, चालूच आहे पाऊस बाहेर. वातावरण एकदम थंडगार झालेलं आहे. ही जी जमीन आहे ना ती पण पूर्ण थंडगार पडलेली आहे. सगळेजण थंडगार झालेले आहेत आमच्या घरातले. कुणालचे बाबा आता एक झोप काढून उठलेच आहेत, हॉलमध्ये आहेत. आता चहा वगैरे पिऊन झाला संध्याकाळचा. आणि बाहेरचं जे बांधकाम आहे ना ते पण ते काका वगैरे आत्ताच गेले सर्वजण. आता म्हटलं ही भाजी आणलेली आहे ती जरा म्हटलं आवरून ठेवते फ्रीजमध्ये, आणि त्याच्यानंतर घराची साफसफाई. म्हणजे आता थोडंसं जरा <laughs> चेंज झालेलं आहे, म्हणजे घरातली बहुतेक कामं आहेत ना संध्याकाळच्या वेळेस आता होतात, कारण आता हे बघा काम चालू आहे ना, तर माती बिती सगळं असतं ना इथं, त्याच्यामुळे मग दिवसभर मग तीन चार वेळा तरी कचरा काढावा लागतो. सगळ्यात आधी तर कचरा बघा, ते बघा ते आता भाजी ना साफ केली ना मेथीची, माती इतकी निघाली ना, हे बघ भरमसाठ माती. दोन जुड्या मेथीची भाजी त्यांनी आणलेली आहे. या कोथिंबीरच्या जुड्या आणल्या तीन, अजून कधी साफ नाही केले, फक्त तो मागचा बुंदा आहे ना तो कट करून ठेवला आहे. चटण्या आपल्या बनवायच्या आहेत, दोन चटण्या करायच्या आहेत, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात आणलेली आहे. आणि घरी पण लागते की नाही जेवणासाठी. नारळ बघा आणलेले आहेत दोन. टोमॅटो घरातले संपले होते, टोमॅटो आहे, लिंबू आहे, सिमला मिरची आणलेली आहे, आणि भेंडी, फरसबी आणि या मिरच्या. म्हणजे या दोन तीनच भाज्या बघा आणलेल्या आहेत. बागेतल्या भाज्या आता निघतील ना, त्याच्यामुळे जास्त काही भाज्यांची गरज नाही आहे. तर असा हा बाजार केलेला आहे. आणि एक मिनटं, ह्याच्यामध्ये बघा बटाटे पण आहेत. हां ही बघा बटाटे कुठे गेले, ही बघा बटाटे ह्याच्यामध्ये. आता या भाज्या आहेत ना त्या सगळ्या आवरून घेते. मला वाटतं काहीतरी दोन दिवस झाले मी रेसिपी वगैरे काही शेअर पण नाही केलेली. आज दुपारी शेगळ्याच्या पानांची भाजी केली होती, डाळ भात भाकरी, म्हणजे भाकऱ्या सकाळीच केल्या होत्या त्याच्यामुळे थोडंसं जास्त केलं होतं दुपारच्या वेळेस पण. आणि सकाळी कसली भाजी केलेली आज आपण? मटकीची ना? हां, सकाळी नाश्त्यामध्ये मटकीची भाजी केलेली. आज बागेतलं कामसुद्धा आपलं राहिलं, जास्त काही कर म्हणजे नाही करता आलं. आज केलं काम पण खूप कमी प्रमाणात काम झालं, कारण सकाळी काहीतरी पाऊस सुरू झाला ना, मला वाटतं काहीतरी अंदाजे नऊच्या नंतर काहीतरी पाऊस सुरू झाला, नऊ साडेनऊच्या नंतर पाऊस चालू झाला. तो पाऊस की नाही अजून पण चालूच आहे. त्याच्यामुळे भिजत भिजत म्हटलं ते कामं नको, कामं काय होतील बागेतली. तर आता उद्या सकाळी लवकर उठून आता हे काम करायला घ्यायचं, कारण आता हे बांधकाम बघा चालू आहे ना, त्याच्यामुळे म्हणजे काका वगैरे आले ना की नंतरला थोडंसं तिकडे पण लक्ष द्यावं लागतं, म्हणजे त्यांना चहा पाणी सगळं द्यावं लागतं ना, त्याच्यामुळे कुठेतरी बागेतलं काम मागे मागे पडत चाललेलं आहे. पण आता थोडंसं लक्ष की नाही घालावं लागणार असं आहे ते. आणि आता लवकरच छानशी रेसिपी पण शेअर करेन तुमच्याशी. सध्या जरा दोन तीन दिवस जरा बिझी आहेत, म्हणजे फक्त दोन तीनच दिवस, एकदा हे काय सगळं सुरळीत झालं ना, म्हणजे छोट्या छोट्या बघा गोष्टी असतात ज्या खूप गरजेच्या असतात करणं, तर हे दोन तीन दिवस जरा थोडेसे जरा माझे धावपळीचे आहेत, नंतरला मग सगळं व्यवस्थित होऊन जाईल. तर चला होता ताईंनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.